नमस्कार, मी करिश्मा खर्डीकर. आपण पाहतात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यावाणी.
माझ्यासोबत जे कोपरला आता जे नाटक चालू आहे, जय जय रवळनाथ, हे दशावतार नाटक चालू आहे. त्यामध्ये जी नारदाची भूमिका साकारली आहे, आपलं नाव सांगा.
मालवण बेलाची.
मग साधारण तुम्ही किती वर्षापासून या कलेमध्ये आहात?
10 वर्ष पूर्ण, म्हणजे 10-12 वर्ष तरी झाले या कलेत मी आहे.
पप्पू घाडीगाव.
पप्पू घाडीगावकर.
मला सांगा, या नारदाच्या भूमिकेव्यतिरिक्त अजून कोणती कोणती भूमिका साकारता आपण?
भूमिका तशा इतर पण साकारतो मी, पण आता रेग्युलर नाटक म्हटलं तर पौराणिक म्हटल्यावर नारद आहेच. काल्पनिक नाटक असेल तर युवराज किंवा असं काहीतरी असतं. रेग्युलर नाटक हे पौराणिकच असतं शक्यतो. पौराणिकमध्ये तर नारद असतो, नारद नसेल तर मग कृष्ण किंवा युवराज असं काही असेल तर चालू असतं.
साधारण किती वर्षापासून केले आहात?
10 वर्ष पूर्ण झाले, 10 ते 12 वर्ष झाले.
आपण मूळ गाव कोणतं आपलं?
मूळ गाव माझा मालवण बेलाची वाडी, तालुका मालवण.
आपला व्यवसाय त्या व्यतिरिक्त काय?
माझा व्यवसाय म्हणजे माझं शॉप आहे फुलांचं, फ्लावर हार वगैरे बनवतात.
कोणत्या?
ते विरद, मजदे विरद बाजारपेठ, बाजारपेठ. तो म्हणजे सकाळी चालू होतो. तालुका मालवण, मालवण.
धन्यवाद. तर हे होते कलाकार घाडीगावकर. धन्यवाद. आज ह्या नाटकात जे नाटक जे चालू आहे, जय जय रवळनाथ, यामध्ये आपली भूमिका काय आहे आणि प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव राधाकृष्ण उर्फ बाबली नाईक.
बाबली नाईक.
मुक्काम पोस्ट आखेरी, तालुका कुडाळ, जिल्हा शिवनेरी.
आता हे सगळं वेशभूषा पाहता क्षणी असं वाटतं की आपले या कॅरेक्टरचं नाव काय आहे?
राजा महादेवराय असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे. हा कर्नाटकातील राजा आहे, ज्याला विठ्ठल विठ्ठल स्वतः म्हणून पंढरपुरातून जिथे नेला कर्नाटकात, त्यांचे वंशज आहे. आणि हा तिथली वेशभूषा तशी आहे.
हां, कारण एकंदरीत थोडंसं वेगळं लुक.
वेगळं वाटलं.
वेगळं लुक दिसलं.
मिशी वेगळी, कले वेगळे किंवा
हे कर्नाटकी पोशाखाप्रमाणे आहे ना?
पेहरावा.
पेहरावा.
महादेवरायांचा पेहरावा आहे. जसं कसं प्रत्येक प्रांताप्रमाणे वेगळं वेगळं असतं, तसं हेही आहे.
सर, तुम्ही हे सांगू शकाल आपल्याला साधारण ह्या कलेमध्ये किती वर्ष झाले?
आता मला जवळजवळ 43 वर्ष झाली या कलेमध्ये. वयाच्या 18व्या वर्षापासून या रंगभूमीची मी सेवा करतो.
अगदी सुरुवातीपासून आतापर्यंतच्या कालखंडात दशावतारातील नारद व श्रीपाद दोन भूमिका वगळून सगळ्या भूमिका आम्ही साकारतो. जेवढा आवडीनं विलन करतो तेवढ्याच आवडीनं मी राजपाटही करतो, तेवढ्याच आवडीनं विनोदी पार्ट करतो. म्हणजे या सगळ्या रंगभूमीवरील भूमिका साकारण्याचं परमेश्वराने एक चांगली शक्ती दिली आहे.
मला सांगा, ते हे एकंदरीत कुठच्या एका कंपनीतच काम करता की वेगवेगळ्या कुठेही काम करू शकता तुम्ही? म्हणजे कोणीही बोलवलं तर कोणत्याही कंपनीमध्ये जाऊन आपली कला पेश करू शकता?
आम्ही कोणत्याही कंपनीमध्ये जाऊन काम करू शकतो, पण एक वर्षाचा करार असतो. कराराचा अर्थ एकदा ठरल्यानंतर दुसऱ्या कंपनीत काम नाही करायचं. कंप्लीट मिळून 15 वर्ष सलग नाईक मोचोपाडकर, 10 वर्ष पारशेकर, त्याच्यानंतर 6 वर्ष शेनवरकर, अशा कंपनीपासून हा प्रवास चालू आहे. पहिला सुरुवातीला अगदी सुद्धा खानोलकर, आजगावकर अशाही कंपनी सुरू होत्या. अशा कंपनीतला हा प्रवास चालू आहे. आणि हा एक ध्यास आहे, ही एक ओढ आहे, हिंदू धर्माची संस्कृती आहे. आणि महाविष्णूनं ज्या मोठ्या पडद्यावर जे नाटक करून दाखविलं जगाच्या कल्याणासाठी, तीच संस्कृती जोपासण्याचं काम आम्ही करतो.
एकंदरीत दशावतार ही जी कला आपण जी म्हणतोय ती महान पौराणिक गोष्टींच्या आधारे ही दशावतार ही कला आपण आज सर्वसामान्य लोकांना.
होय, दशावतार याचा अर्थच मत्स्य कूर्म वराह नरसिंह वामन परशुराम राम बौद्ध कलंकी ही जे अवतार आहे, हे 10ही अवतार साकारण्यासाठी आमची ही लोककला आहे. या लोककलेत एवढं प्रभुत्व आहे की संस्कृतीकडे अगदी जवळून लवकर पोचते, मतपरिवर्तन लवकर होतं. अशी एक आपल्या कोकणातील श्वास प्राण म्हणजे दशावतार.
आपण मूळ गाव कुठलं?
माझा गाव अकेरी, कुडाळ तालुक्यातील अकेरी गाव.
तुम्हाला
मी मूर्तिकार आहे. माझ्या गणपतीच्या कारखान्यामध्ये जवळजवळ 250 ते 300 गणपती असतात. गणपती मातीच्याच आहेत, पर्यावरणपूरक मातीच्याच गणपती मी बनवतो. 8 फुटापर्यंत उंचीच्या गणपतीसुद्धा माझ्या शाळेमध्ये मिळतात.
आता तुम्हाला वरसा जो आहे पूर्वजांकडून मिळालेला आहे हा वारसा?
वडिलांची सेवा आहेच, वडिलांचे आशीर्वाद आहेत, पण ही शाळा मी स्वतः माझ्या कर्तृत्वावर उभारली. आता जवळजवळ 30 वर्ष झाली या गोष्टीला.
नाट्यक्षेत्रातील म्हणतोय, नाट्यक्षेत्रातील सुद्धा तुम्हाला आई वडिलांकडून किंवा वडिलांकडून असं काय आहे का?
नाही, वडील आई यांची इच्छा नव्हती, पण तरीसुद्धा मला एक आवड होती. सामाजिक नाटकात मी पहिला काम करायचो. त्याच्यानंतर दशावतार या नाटकाची एक ओढ लागली. त्या ओढीतून आम्ही या कलेकडे झुकलो.
आता कुणी अडवू शकणार नाही. ही कारागिरी असल्यामुळे हा व्यवसाय डावलू शकतो, त्याच्या दुप्पट मला तिकडेही मिळू काही शकतो, पण ही जी आवड आहे आणि ही जी एक छंद आहे, हो, ती स्वस्त बसू देत नाही.
ती स्वस्थ बसू देत नाही, स्वस्तच बसू देत नाही.
जसं ढोल वाजल्यानंतर अंगावर काटा आहे तसं.
धन्यवाद.
Thank you.
तर हे होते माझ्यासोबत जे कोपर येथील जय जय रवळनाथ या नाटकाचा प्रयोग सध्या चालू आहे आणि माझ्यासोबत आहेत हे वेशभूषा केलेले. आपलं नाव सांगा.
काका, माझं नाव काका करीम. मी ब्राह्मणाची भूमिका केलेली आहे.
हां, आता तुम्ही ब्राह्मणाची भूमिका साकारता. अच्छा, बोला.
आणि आज नाटक जय जय रवळनाथ आहे, त्यात मी भूमिका ब्राह्मणाची साकारलेली आहे.
यामध्ये मला थोडी आपली माहिती द्या, म्हणजे साधारण तुम्ही ह्या क्षेत्रात कधीपासून आहात?
या क्षेत्रात मला 25 वर्ष झाली. आणि स्वतः मला बाबी यांची कंपनीत मी नाटकात मी प्रारंभ केला, तिथून मला 25 वर्ष पूर्ण झाली. मी वेगवेगळ्या भूमिका करतो, कॉमेडी करतो, राक्षस पाठ करतो, असे राजपाठ करतो. सगळे कॉमेडी केल्यामुळे मला तालुका शंकर करतो, ऑलराऊंड पार्ट आहे मला.
अच्छा, या व्यतिरिक्त आपला व्यवसाय काय?
व्यवसाय आणखी आणि दुसरं काही नाही, दशावतार आणि चतुर्थीला गणपती.
गणपती मूर्तीवाडी.
हो, मूर्ती.
तर हे होते माझ्यासोबत काका कलिंगण, म्हणजे जे आपले प्रख्यात बाबी कलिंगण होते, त्यांचे तुम्ही कोण लागता?
पुतणे, बाबी कलिंगण.
नमस्कार, आज मी डोंबिवली पश्चिम कोपर रोड येथे आहे आणि माझ्यासोबत कलाकार आहेत ज्यांनी महालक्ष्मीची भूमिका आता ते साकारतायत. आपलं नाव सांगा.
माझं नाव संजय लाड. कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ सुधीर कळिंगण प्रस्तुत जय जय रवळनाथ हे नाटक आत्ता चालू आहे कोपर येथे आणि त्या नाटकामधील महालक्ष्मीची भूमिका जी आहे ती मी साकारतो.
मला सांगा, या कलेमध्ये आपण किती वर्षापासून आहात?
25 वर्ष झाली.
25 वर्ष.
गेली 25 वर्ष या दशावतार क्षेत्रात मी स्त्री भूमिका साकारतो आणि कित्येक कंपनीने आता या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळात हे दुसरं वर्ष, याबरोबर देवेंद्र नाईक वस्तू चेंदवणकर, चेंदवणकर गोरे दशावतार, मामा मचमाडकर वालावलकर कंपनी, वालावलकर दशावतार, खानोलकर कंपनी, मामा मचमाडकर दशावतार अशा कित्येक पारंपरिक कंपनींनी मी काम केलेलं आहे.
वयाच्या साधारण किती वर्षापासून आपण आहात?
वयाच्या साधारण 28-30च्या दरम्यान मी दशावतार क्षेत्रात प्रवेश केला आणि त्यानंतर आता जवळजवळ 25 वर्ष झाली. आता माझं जवळजवळ 53 53 आहे.
सध्याचं वय अंदाजे आता मला सांगा, आपलं हे व्यवसाय म्हणून करता की अजून त्या व्यतिरिक्त आपला काही व्यवसाय आहे?
सगळ्यांचेच आता जवळजवळ आम्ही मे महिन्याच्या जवळ शेवटपर्यंत हा आमचा व्यवसाय चालतो. जवळजवळ आम्ही दशावतार कलेवर आम्ही आमचा प्रपंच म्हणा किंवा आम्ही पूर्ण त्याच्यावर अवलंबून आहोत. पण त्याच्या व्यतिरिक्त काही ना काही कलाकार आपापली कामं ही पावसाळ्याच्या दरम्यान करत असतात. कोण रिक्षा चालवत असतो, कोण गणपती करणारे आहे, कोण शेती करणारे आहे आणि याच्या व्यतिरिक्त दशावतार. दशावतार हा आमचा आर्थिक साधन आहे.
जरी आर्थिक साधन असलं तरी एवढी मिळकत होईल याची खात्री नाही.
नाही, हवं तसं मानधन अजूनही कलाकारांना समाधानकारक मिळत नाही आहे. शासन दरबारातून सुद्धा काही तसं हवं तसं समाधानकारक काही फायदे मिळत नाही. आश्वासनं देत आहेत, पण बघू आता कधी पूर्ण करतात.
आता सध्या शासनाने 50च्या नंतर जे कलाकार असतील त्यांना मानधन देण्याचं केलेलं आहे, त्यात तुम्ही सहभागी आहात?
आहे. मला मानधन 5,000 रुपये चालू आहे शासनाकडून.
कधीपासून झालं?
झाली 2 वर्ष.
कारण 50च्या नंतर कलाकारांना मानधनाची शासनाने तसं केलेलं आहे. त्यामुळे पूर्वी 60 वर्षानंतर मानधन आता 50च्या नंतर मिळतं.
मिळत होतं,
तर हे होते माझ्यासोबत संजय लाड सर. तर यांनी या व्यतिरिक्त तुम्ही मी बरेच वेळा पाहिलं आहे, तुम्ही जास्त करून स्त्रीची भूमिका करत असता. अशी एखादी त्या व्यतिरिक्त पुरुषाची किंवा अशी काही दुसरं कलाकार?
नाही, अजूनपर्यंत तशी मला काही आठवत नाही. मी काय ज्यावेळी दशावतार क्षेत्रात प्रवेश केला त्यावेळी स्त्री भूमिका घेऊनच मी प्रवेश केला आणि ज्या ज्या कंपनीने मी कार्यरत होतो त्या त्या कंपनीने वेगवेगळ्या स्त्री भूमिका मी साकारल्या.
धन्यवाद. तर हे होते माझ्यासोबत संजय लाड.
तेव्हा तू स्वतः त्या मंदिराचा दरवाजा उघडावा आणि मंदिराचा दरवाजा उघडल्यानंतर माझी षडोपचार पूजा करावी आणि हा दरवाजा मी बंद केला याचं कारण काय असेल तर तुझ्या प्रजेच्या आणि तुझ्या सुखासाठी
पण या माणसाला आपल्याला प्रवेश करू देणार नाही.
अत्यंत
पण आज हे केवळ पापकृत्य आपण करता आणि या तुझ्या पापकृत्याचं खंडन करण्यासाठी माझा
हे मला तरी त्यांचे
तो देव आम्हाला देतो, तो देव आम्हाला देतो, तो प्रणाम. आपण वेळीच धावून आला आणि आमच्या प्राणांचं रक्षण केला. नव्हे तर या माझ्या विजयनगरीवरील संकट दूर करण्यासाठी आपण तत्पर झाला.
हे युवती,
आपले उपकार मी कदापि विसरणार नाही.
ज्या ज्यावेळी तुझ्या विजयनगरीवर संकट येईल, त्या त्यावेळी ते संकट दुरापास्त करण्यासाठी मी सदैव तत्पर आहे.
हा, आज मी आपल्या ओळखीची नसताना देखील या धगधगत्या रणकुंडात उडी टाकून आमचं रक्षण केला. मी कुणी सामान्य नाही. या विजयनगरीचे राजकर्ते महादेवराय यांची कन्या युवराज्ञी तारा म्हणतात आम्हाला. आज आपले हे पराक्रम पाहिले आणि आमच्या मनात इच्छा निर्माण झाली आहे.
कोणती?
असा पराक्रमी पुरुष आमच्या जीवनात आमचं सौभाग्य.
हे युवती,
हा,
जे व्यक्ती आपली रक्षण करती ठरली, जे व्यक्ती आपली सहाय्य करती ठरली, तीच व्यक्ती आपल्या आयुष्याची भावी जोडीदार झाली.
सत्य आहे. हो.
तुझ्या इच्छेची परिपूर्तता होणे नाही.
पण का?
प्रेम हे शब्द जर का तुला अजरामर करून ठेवायचे असतील, तर वेगवेगळ्या पद्धतीचं प्रेम मी तुला बहाल करेन.
हा, वेगवेगळ्या पद्धतीचं प्रेम.
प्रसंगी तुझी जन्मदाती मातृदेव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.